चेअरमन या, चेअरमन या. आता आपले सगळे लोक आहेत, धुळदेवमधले सगळे लोक आहेत.
वकील साहेब
व्हॉट्सअप करून देऊ ना आपण यांना.
फोटो घ्या होता.
टाका टाका सगळे. चेअरमन कोण काय काय
तुम्ही या पाटील.
या इकडे.
झालाय.
झाला आता, झाला.
सगळा झाला.
कोण आहे प्रवेश केला?
ठीक आहे. चेअरमन.
चेअरमन.
सदस्य घ्या सगळे.
चेअरमन हे माझे चेअरमन.
स्वागत आहे तुमचं भारतीय जनता पार्टी.
सगळेच घ्या.
तुम्ही झाला की हो?
माझे चेअरमन.
सोसायटी सदस्य.
घ्या सर.
या सगळ्या.
इकडे घ्या चला.
काय?
हे घ्या.
ही घ्या, ही घ्या, ही पहिला घ्या. ही पहिला घ्या. ही पहिला घ्या. दादा, ही तुम्ही काय माणूस?
एकत्र
हो, दादा.
प्रवेश
या की रे या, काय आता काळजी करू नका. या इकडं.
ब्रेकिंग टाका.
ही आहे का?
ते बघू पडत नाही.
थांबा थांबा जरा, हो द्या, हो द्या.
हो
ये ना अजून.
ए आप्पा इकडे.
हा, देते अजून.
ए लागली आहे का विचार आहे का तुझा? का तू तरी घ्यायची बघ इकडे चल.
आता तुतारीची पुकारी करायची.
इकडे घ्या की इकडे. ए, लागली.
मना नको, मना नको.
इथल्या लोकांना बी बोलू.
सगळ्यांची नावं वकील साहेब.
सगळी पसरून थांबा जरा.
एक बाई,
दुकान येते.
हा,
सगळी आहे की सगळी लांबून यांच्या प्रवेश यांना उभं राहू द्या. लांबून सगळी जरा पांगून उभे राहा. होय. एक काम करा, सगळे अशी पांगून उभे राहा.
हो, थांबा, बसू.
प्रवेश झालेले उभं राहा सगळे.
सागरजी बाईट कोण देणार आहे?
त्यांना घ्यायला लागेल.
सगळ्याच होऊ दे ना अगोदर, बाईट कशा अजून चाललंय तर.
सांगितलं.
अहो ते सगळे बोलून घेते, हे सगळ्याचं झालं का नाही मग हे करू.
मग चालतंय सगळे.
घाला घाला हे घाला त्यांना.
हा, ही घाला की मग.
घाला ते घाला.
त्यांना काय चहा हे का घालायचं?
अहो, आपलाच माणूस आहे.
या, या आता आता अलीकडे अलीकडे या. हा, तिकडे बघा. सगळे बोलून घेते, झालं का नाही?
एकत्र उभं राहा सगळे.
झालं का? प्रवेश झाले.
एकत्र उभं राहा सगळे.
एकत्र या.
असं पांगा जरा. तुम्ही या जरा सगळीकडे.
आहे की हे काय?
हा, तुम्ही हा, चला आपलं आम्ही इकडे जावा.
हो, या की पुढे प्रवेश झालेले.
या.
रोज झालेली पुढे या.
बोलणार आहे कोण?
दोन मिनिटं, 2 मिनिटं.
या या या.
बोल ना, 2 मिनिटं.
हा, इथलं घ्या.
2 मिनिटं या की पुढं.
झालाय त्यांचं.
पुढे या, पुढे या, पुढे दादा.
आपल्या ऑफिसलाच झालाय.
ओ, पुढे या पुढं.
अहो, असू द्या, तुम्हीच आलं पाहिजे, आम्ही रोजच आहे.
हे घ्या, डॉक्टर घ्या, डॉक्टर घ्या, दादा घ्या.
काढू दे की मग, सगळ्याचं होऊ दे की.
जरा जरा असं करतोय.
माईक द्या ना, माईक.
या या इथं. असू द्या, अहो, असू द्या, या.
काय बोला आता, मला काय एवढं काय जमणार
या इकडे, इकडे, इकडे. ते दादांना दिसू द्या.
नाही. केलेला आहे.
निकम वकिलांच्या.
निकम वकील आणि शमशेरदादांच्या यांच्या आणि सागर अभंग यांच्या उपस्थितीमध्ये.
खासदार रणजित दादांचा.
तुम्ही या पुढे.
आहे की मी.
अहो, इकडे.
बोलू का? आज या ठिकाणी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीत त्यांनी प्रवेश केलेला आहे. मी प्रथमतः ज्यांनी प्रवेश केला त्यांचं मनापासून भारतीय जनता पार्टीत स्वागत करतो.
ज्यांनी या ठिकाणी प्रवेश केला त्यांनी केवळ तालुक्याचा विकास नाही, राज्याचा विकास नाही, तर देशाच्या विकासात तुम्ही सहभागी झालेला आहात. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आज एका वेगळ्या विकासाच्या दृष्टीनं देशाला पुढे नेत आहेत आणि रणजित दादा माढा मतदारसंघाला विकासाच्या दृष्टीनं पुढे नेत आहेत. तुम्ही पाहिलं, लाखो कोटी रुपयांची कामं दादांनी एवढ्या 2 वर्षात खऱ्या अर्थाने माढा मतदारसंघात केलेली आहेत. फलटण तालुक्यात न भूतो न भविष्य ते प्रचंड मोठ्या प्रमाणावर काम केलेलं आहे. सगळं काम सांगायचं म्हणलं तर एवढ्याशा छोट्या बाईटमध्ये ते होणार नाही, परंतु एक विश्वास देतो की तुम्ही केवळ भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला नाही तर तालुक्याचा विचार करता तुम्ही रणजित दादाच्या परिवारातले एक सदस्य झालेला आहात. त्यामुळं आता तुम्ही कोणतीही काळजी करायची गरज नाही. तुम्हाला पाहिजे तेवढी ताकद धुळदेवमध्ये ग्रामपंचायत असो, सोसायटी असो, सर्वसामान्य कार्यकर्ता असो, शेतकरी असो, कामगार असो, गोरगरीब असो, त्याच्या मागे दादा 100% त्याच्या मागे उभे राहतील, एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो आणि 2 शब्द संपवतो.
भूमिपुत्राला सहकार्य केलं तालुक्यात असंच सगळे.
जे आहे कोणतरी बोल.
बोला की मग, बोला बोला.
नाही, तुम्हीच बोला.
नाही नाही, हाताला डबल ला द्या.
अशोकराव.
नाही नाही
नाही, दादा बोलते, दादा बोलते, समशेर दादा 2 मिनिट.
फलटणच्या भूमिपुत्राला सहकार्य.
सहकारी नाही
भूमिपुत्राबरोबर झाला.
आता या धुळदेव गावी सन्माननीय सर्व धुळदेववासी, ग्रामवासी व या भागातील ग्रामपंचायत सदस्य, धुळदेव सोसायटी आणि सोसायटीचे चेअरमन, ग्रामपंचायतीचे सदस्य आणि यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये आज रोजी ॲडव्होकेट नरसिंग निकम यांच्या उपस्थितीमध्ये, यांच्या हस्ते भारतीय जनता पार्टीमध्ये त्या सगळ्यांचं स्वागत झालेलं आहे. आणि आज असं सांगतो की आज जसं तुम्ही भारतीय जनता पार्टीवर विश्वास दाखवला, जो सागर अभंग असतील, जे वेडणीचे सरपंच सागर अभंग असतील, यांच्यावर विश्वास ठेवून आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर विश्वास ठेवून तुम्ही आज जो विश्वास दाखवून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्याबद्दल शतशः भारतीय जनता पार्टी परिवाराकडनं आपले आभारी आहोत. आणि इथून पुढं आपण एक परिवार म्हणून या तालुक्यामध्ये काम करू आणि लोकांना एकच सांगू की आपला भूमिपुत्र आहे आणि ह्या भूमिपुत्राला भूमिपुत्राला परत एकदा खासदार म्हणून निवडून देण्याची संधी आपण या तालुक्यातनं बहुमताने मतदान करून देऊ, ही ईश्वरचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो.
हो द्या एक
गावातल्या माणसांना.
गावातल्या चेअरमन
आज आपण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टी
आवाज आता वाढला पाहिजे.
गावातलं म्हणल्या वाटलं पाहिजे.
आपण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. दादांना साथ द्यायची आणि आपण देशाच्या विकासाला हातभार लावायचा आहे आणि दादांचं सुद्धा आपल्या गावावरती तेवढंच लक्ष राहणार आहे. दादांची साथ सुद्धा आपल्या पाठीमागे तेवढीच राहणार आहे. त्यामुळे आम्ही सगळे तुम्हाला 100% तुमच्या पाठीशी उभं आहे. आमच्या गावातून लीडनी तुम्हाला मतदान होणार आहे, म्हणजे आपल्यालाच, दादांनाच, आपल्यालाच.
तुम्हाला नाही, आपण उपस्थित राहिला तर
शमशेर दादा, वकील साहेब, कांबळे साहेब, अभंग साहेब, सागर अभंग साहेब, जाधव साहेब, अशोकराव जाधव साहेब, हे सगळे तुम्ही आमच्या गावात आलात, आम्हाला वेळ दिला आणि आम्हाला एक तुमच्या कुटुंबाचा भाग बनवून घेतलात, त्याबद्दल तुमचे मनस्वी
सावंत.
खासदार रणजित दादांचा
विजय असो.